राज्य सरकारकडून अद्याप ST कर्मचाऱ्यांच्या मागण्यांबाबत अद्याप कोणताही असा ठोस निर्णय न झाल्याने ST कर्मचाऱ्यांचा संप हा दुसऱ्या दिवशी देखील सुरू आहे. यावेळी kopargaon बस आगारात ST कर्मचाऱ्यांनी पुकारलेल्या संपाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गटाचे प्रदेश प्रवक्ते ॲडव्होकेट संदीप वरपे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी शहर प्रमुख ST कामगार सेनेचे भरत मोरे यांनी भेट देत महाविकास आघाडीच्या वतीने पाठिंबा देण्यात आला आहे.
कामगार एकजुटीचा विजय असो, कामगार एकजुटीचा विजय असो. हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो. हम सब एक है, हम सब एक है.
ऐन गणेशोत्सवाच्या तोंडावर ST कर्मचाऱ्यांनी राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांप्रमाणे ST महामंडळातील कामगारांना वेतन द्यावे या प्रमुख मागणीसह आर्थिक बाबी, खाजगीकरणासह विविध प्रमुख मागण्यांसाठी मंगळवार दिनांक 3 सप्टेंबर 2024 पासून पुन्हा आंदोलनाचं हत्यार उपसले असून ST कर्मचारी बेमुदत संपावर गेले असल्याने प्रवाशांसह शालेय विद्यार्थ्यांचे मोठे हाल होत आहे. या संपाचा आज दुसरा दिवस असून या संपाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गटाचे प्रदेश प्रवक्ते ॲडव्होकेट संदीप वरपे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी शहर प्रमुख ST कामगार सेनेचे भरत मोरे यांनी भेट देत महाविकास आघाडीच्या वतीने पाठिंबा दर्शविला आहे.
कालपासून सगळे ST कर्मचारी बांधव त्यांच्या न्याय मागण्याकरता त्या ठिकाणी त्यांनी संपाचं हत्यार उपसलेलं आहे. हे बरोबर आहे की गणेशोत्सव येऊ घातला आहे, त्याच्यानंतर नवरात्र आहे, इथून पुढं आपले सगळे सण त्या ठिकाणी सुरू होतात, परंतु सण हा सगळ्यांच्याच घरात साजरा त्या ठिकाणी झाला पाहिजे. ST बांधवांच्या ज्या मागण्या आहेत या वेळोवेळी त्यांनी या महायुती सरकारकडं मांडल्या, परंतु त्याच्यामध्ये दखल घेतली नाही. अतिशय न्याय मागण्या आहे. मी आता बऱ्याच लोकांशी बोललो ज्यांना 15-15, 20-20 वर्ष STमध्ये चालक म्हणून, वाहक म्हणून सेवेत जे लोक आहेत त्यांना 20-20 हजार रुपये त्या ठिकाणी पगार आहे. अलीकडच्या काळातली महागाई आणि वाढणारे खर्च शैक्षणिक असतील, आरोग्याचे असतील, दैनंदिन जीवनाचे असतील, ते आता अतिशय कमी पगार आहे आणि त्याच्याकरता सगळेच त्या ठिकाणी सहमत राहतील. त्यांची मागणी आहे की आम्हाला शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे सातवा वेतन त्या ठिकाणी लागू करावा. त्याच्यामध्ये कर्मचाऱ्यांची पगारवाढ करतानाही दुजाभाव झाला. जे ज्येष्ठ आहेत, ज्यांना 15-20 वर्ष आले त्यांना 2,500च्या भाववाढीचा प्रस्ताव आहे आणि जे नवीन लागले त्यांना 5,000च्या भाववाढीचा. मग असं करण्यापेक्षा सगळ्यांना सरसकट 5,000 त्या ठिकाणी शासनाने दिले तर त्यांच्या त्यांच्यातही हे होणार नाही. मुळामध्ये ST ही आपल्या महाराष्ट्राची त्या ठिकाणी रक्तवाहिनी. असं कोणतं गाव नाही का जिथं त्या ठिकाणी ST जात नाही. या ज्या खाजगी आरामदायी गाड्या आहे या ठराविक रूटला त्या ठिकाणी काम करतात. महाराष्ट्राच्या शैक्षणिक याच्यामध्ये सुद्धा STचा वाटा आहे असं माझं मत आहे. ग्रामीण भागातला खेडोपाडी राहणारा विद्यार्थी हा तालुक्याच्या ठिकाणी, शहराच्या ठिकाणी जे शिक्षण घ्यायला येतो त्याच्यामध्ये आपण बघतो तो प्रामुख्याने STचा वापर करतो.
म्हणजे कष्टकऱ्याच्या, शेतकऱ्यांच्या, ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांच्या त्या ठिकाणी शिक्षणाकरता सुद्धा STचं त्या ठिकाणी योगदान आहे. हे सगळं ध्यानात घेता सरकारने यांच्या न्याय मागण्या त्या ठिकाणी मान्य केल्या पाहिजे. दुर्दैवाने हे महायुतीचं सरकार या संपामध्ये सातत्याने राजकारण करतं. त्यांचे बगलबच्चे पदाधिकारी, आमदार त्या ठिकाणी नेतृत्व करायला पाठवतात आणि त्यांची जर क्षमताच नाही त्यांच्या स्वतःच्या सरकारकडनं हे प्रश्न सोडून घ्यायचे, तर माझी ST कर्मचाऱ्यांना सुद्धा विनंती की तुमचं नेतृत्व तुम्हीच करा, सगळा महाराष्ट्र तुमच्या त्या ठिकाणी पाठीशी राहील. मी या सरकारच्या या कृतीचा निषेध करतो आणि शासनाकडे मागणी करतो की आमच्या या बांधवांच्या सगळ्या न्याय मागण्या आहेत त्या सरकारने मान्य करा आणि महाराष्ट्राच्या जनतेचे या संपामुळे जे हाल होणार आहेत ते सरकारने थांबवावे, ती सरकारची जबाबदारी आहे. आमचा हा बांधव, हा सेवेकरी बांधव आहे, ST बांधव, त्याला वाटत नाही की या राज्यातल्या गोरगरीब जनतेचे, भक्तांचे, या सगळ्या नागरिकांचे हाल व्हावे हे त्याला अजिबात वाटत नाही. पण त्याच्या घरातच जर समस्यांचा डोंगर उभा राहिला तर संपाचं कायदेशीर हत्यार त्यांनी उचललंय. सरकार इतर अनेक ठिकाणी अनाठाई त्या ठिकाणी खर्च करतं, लोकप्रिय घोषणा करतो, हजारो कोटीचं बजेट त्याच्या ठिकाणी त्या ठिकाणी दिलं जातं आणि हे असताना ST कर्मचाऱ्यांच्या मागण्याकरता तुम्ही जर अशी भूमिका घेत असाल तर मी या सरकारचा पुन्हा एकदा निषेध करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या माझ्या पक्षाच्या वतीने या ST कर्मचाऱ्यांच्या संपाला त्या ठिकाणी पाठिंबा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
संप पुकारण्याची वेळ काय येते? सगळ्यात महत्त्वाचं, आज या उपोषणाच्या माध्यमातून मी प्रवाशांची पहिले माफी मागतो. दरवेळेस संप करणं, आंदोलन करणं हे ST कर्मचाऱ्यांना आनंद वाटतो का या गोष्टीचा? पण सरकार याकडे नेहमी दुर्लक्ष करतं. ज्या त्यांच्या रास्त मागण्या आहेत त्या का मान्य करत नाही? 20 ऑगस्ट रोजी जी बैठक होती ती बैठक रद्द केली आपण. 3 सप्टेंबरपर्यंत या गोष्टी सगळ्या तुम्ही लांबवल्यात. ही हाल सगळी प्रवाशांची होती. आज तुम्ही ही लाडकी बहीण योजना काढून तुम्ही लाडक्या बहिणींना खुश करायला जात आहेत. मग खऱ्या अर्थाने लाडक्या भावांनी पण काय केलं? एसटीतले जे कर्मचारी ते पण लाडके भाऊच आहेत ना. सगळ्यात महत्त्वाची जी मागणी आमची, शासकीय आमचे जे कर्मचारी आहेत त्यांचं वेतनवाढ झाली पाहिजे, पगार वाढले पाहिजेत. मागच्या वेळेस सुद्धा जे आंदोलन झालं त्यावेळेस सुद्धा त्याला राजकीय गालबोट लागलं. राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या घरावर बोट लावून त्या लोकांना तिथं पाठवण्यात आलं. त्यात ST कर्मचारी लोकच नव्हते, वेगळेच लोक होते त्यामध्ये. आज ही जी परिस्थिती सर्व महाराष्ट्रामध्ये उद्भवलेली आहे, प्रत्येक ठिकाणी ST कर्मचाऱ्यांना सगळ्यांनी आंदोलन केलंय, उपोषण चालू केलंय, ST बंद आहेत. हा सर्वस्वी आनंद फक्त हा राजकीय जे विरोधक आहेत, जे सत्तेत आहेत त्यांना आनंद होतोय.
मी प्रवाशांची माफी तर मागितलीच आहे, पण याच्या पलीकडे जाऊन सांगतो, सत्तेतील लोकांनी याच्यावर लवकर तोडगा काढावा. आमच्या ज्या रास्त मागण्या आहेत त्या मान्य कराव्यात. सगळ्यात महत्त्वाचं, पगारवाढ झालीच पाहिजे, त्याच्याशिवाय हे उपोषण उठणार नाही, संपणार नाही. प्रवाशांना सुद्धा मी विनंती करतो, बाबा हो, तुम्हाला या ठिकाणाहून त्या ठिकाणाहून नेण्यापर्यंत, तुमचा प्रवास करण्यापर्यंत जो कर्मचारी असतो, जो चालक असेल, जो कंडक्टर असेल, जे गॅरेजमध्ये काम करतात, जे ST संदर्भात सगळे कर्मचारी असतील, ते जेव्हा त्यांना पगार चांगला व्यवस्थित मिळाला, त्यांचं कुटुंब जर सुखी राहिलं तर ते चांगलं काम करू शकतात, तुमचा प्रवास चांगला सुखाचा होऊ शकतो. त्याच्यासाठी मी प्रवाशांना सुद्धा आव्हान करतो, त्यांनी सुद्धा या उपोषणाला पाठिंबा दिला तर नक्कीच आपल्या ST कर्मचाऱ्यांचे सगळेच प्रश्न मार्गी लागतील, त्यांच्या पगारात सुद्धा वाढ होईल. त्यामुळे मी सगळ्यांना आव्हान करतो, आपण सगळ्यांनी या उपोषणाला पाठिंबा द्यावा. ग्रामीण भागातून शहरात येणारे जे शालेय विद्यार्थी असतील किंवा महाविद्यालयात जाणारे विद्यार्थी असतील, त्यांची सुद्धा प्रचंड अतोनात हाल होतीये. आम्ही बघतोय रस्त्यानं मुलं कुणाला तरी हात देऊन मोटरसायकलवर येणं किंवा प्रायव्हेट गाडीमध्ये येणं, ते सुद्धा धोकेदायकच आहेत. या उपोषणाची त्या विद्यार्थ्यांना झळ बसते, त्यामुळे प्रशासनाने लक्षात घ्यावं. उद्या जर का एखाद्या विद्यार्थ्याच्या बाबतीत जर बरं वाईट झालं तर इंडिया महाविकास आघाडी रस्त्यावर उतरेल, तो जाब तुम्हाला विचारल्याशिवाय राहणार नाही आणि सर्वस्वी जबाबदार सत्ताधारी राहतील. माझ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सर्वच महाविकास आघाडीच्या वतीनं मी ST कामगारांच्या उपोषणाला पाठिंबा देतो. यात कुठलंही राजकारण नाहीये, फक्त ST कर्मचाऱ्यांचे प्रश्न मार्गी लागले पाहिजेत एवढाच आमचा निर्धार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जोपर्यंत आमच्या मागण्या व ठोस तोडगा शासन काढत नाही तोपर्यंत सदर आंदोलन सुरूच राहणार असल्याची माहिती ST कर्मचाऱ्यांकडून देण्यात आली आहे. यावेळी kopargaon बस कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अद्यापही काही निर्णय झालेला नाही आहे. काल उद्योगमंत्री माननीय उदय सामंत यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक कृती समितीची झाली, परंतु त्यामध्ये काही तोडगा निघाला नाही. पूर्वीही 2-3 बैठका त्यांच्या उपस्थित झाल्या होत्या, परंतु CM साहेबाबरोबर बैठक लावतो लावतो तो काही तोडगा निघाला नाही. काल काही काही कारणास्तव CM साहेबांच्या बैठकीचं नियोजन होऊ शकलं नाही शासनाकडून. ती आज संध्याकाळी 7 वाजता बैठक आयोजित केलेली आहे आणि आशा अशी आहे की आज 7 वाजता आम्हाला शासनाकडून बऱ्यापैकी आमचे प्रश्न सोडवले जातील आणि जो आमचा इच्छा नसतानाही कोकणवासी आहे, जे चाकरमाने आहे, त्यांची जी काही गैरसोय गणेशोत्सवात गणपतीसाठी जाण्याची होऊ राहिली, खरं तर आमची इच्छा नव्हती. या प्रश्नी शासनाने वेळीच दखल घेतली असती, पाठीमागं नोटीस दिलेली होती, 20 ऑगस्टलाच बैठक लावून निर्णय झाला असता तर आज जी चाकरमान्यांची आमचेच ते कुणी ना कुणी आहे त्यांची गैरसोय झाली नसती. त्या अनुषंगाने आज 7 वाजता जी काही बैठक होणार आहे त्यातून अपेक्षित हेच आहे की हा जो काही आज होणारा निर्णय तो कर्मचाऱ्यांना योग्य असाच व्हावा, कारण त्यामध्ये आता कालच जे आमचे सहकारी युनियन आहे, पक्षीय युनियन आहे, परंतु त्यांनी पाठिंबा जाहीर केला. ठीक आहे, धन्यवाद आहे, त्यांचे पण आभार आहे, कारण त्या सरकारी पक्षाचे युनियन आहे. पाहूया आज त्यांचा जर रोल आमच्या बाजूने असेल तर आनंदच आहे, परंतु जर त्यांचा पाठिंब्याने किंवा काहीतरी धरणे आंदोलनात जर काही फूट पाडण्याचा प्रयत्न करण्यासाठी जर ते आलेले असतील तर मात्र हे धरणे आंदोलन बेमुदत तसंच राहणार आहे. कारण आमच्या मागण्या या जे काही टेक्निकल बाबी, तांत्रिक बाबी या फक्त कामगार चळवळ ज्या चालवतो त्यांनाच माहीत असतात, ज्या काही STत विविध युनियन आहे, जे काही ST कर्मचारी चालवतात त्यांनाच माहिती असतात. आमच्या अपेक्षित अशा मागण्या आज पूर्ण होतील अशी अपेक्षा आहे. या ठिकाणी आम्हाला साथ देणारे कोणताही पक्षीय यामध्ये राजकारण ST कर्मचारी कधी आणतच नाही, परंतु एक गावात आम्हाला नेहमीच साथ देणारे आमच्या संदीप भाऊ वरपे असतील. आम्हाला कालच आम्ही आपणासच सांगितलं होतं की आम्हाला पक्षीय राजकारण याच्यात आणायचं नाही आहे, परंतु आमच्या प्रेमापोटी आणि ज्या काही रास्त मागण्या आहे, संदीप भाऊ वरपे यांनी प्रदेश प्रवक्ते शरद पवार गट राष्ट्रवादी पक्ष या ठिकाणी उपस्थिती राहून आमचं जे मनोधैर्य त्यांनी वाढवलं, त्यांचेही या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि जे आमचे हक्काचे आहे, कामगार सेनेचे आगार अध्यक्षसुद्धा आहेत भरतभाऊ मोरे, ते काय आम्ही कधी हाका मारले तर ते आमच्या प्रश्नाला ते इथं येतात, उपस्थिती लावतात आणि पाठिंबा व्यक्त करतात. ते पण कधीही असं युनियनवाद वगैरे कधी करत नाही, योग्य असेल त्याची बाजू घेतात. त्यांनीही उपस्थिती लावली, त्यांचाही आभार आम्ही कृती समितीच्या वतीने व्यक्त करतो आणि थांबतो.